सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबकेश्वर येथून पंढरपूरकडे प्रस्थानास निघालेली संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी काल बुधवारी सायंकाळी सातपूर येथे दाखल झाली. यावेळी स्वागत समितीनं पालखीचे जल्लोषात स्वागत केले. काल बुधवारी पालखीचा पहिला मुक्काम सातपूर येथे झाला. आज गुरुवारी पालखी पुढील मार्गासाठी प्रस्थान झालेली आहे. नाशिक पंचायत समिती आवारात पालखीचं उत्साहात असं स्वागत करण्यात आलेलं आहे. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखीचे काल बुधवारी सायंकाळी सातपूर गावात आगमन झाले. यावेळी स्वागत समिती ग्रामस्थांनी टाळ मृदुंगाच्या पथकानं फुलांची उधळण करत जोरदार स्वागत केले. विठ्ठलाच्या जयघोषांनी यावेळी परिसर दुमदुमून गेलेला होता. पालखीच्या स्वागतासाठी बँड पथक तैनात करण्यात आलेले होते. पपाया नर्सरी ते सातपूर गाव अशी स्वागत यात्रा काढण्यात आली. त्यानंतर आज गुरुवारी सकाळी पालखी पुढील प्रवासासाठी मार्गस्थ झालेली आहे. दरम्यान नाशिक शहरातील गणेशवाडी त्याचबरोबर panchvati त पालखीचं दमदार असं स्वागत करण्यात आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.